अ, मंडळी, तुम्ही समोरच बघू शकता एक अ, म्हणजे आपल्या या बैलगाडा क्षेत्रामध्ये ना या पक्ष बैलाचा आताच करार झालेला आणि मला वाटतं आजचा हा पहिलाच गुलाल असेल किंवा दुसरा असेल, दादांना विचारूया. तर आपल्यासोबत आहे विकास दादा. विकास दादा, नमस्कार.
नमस्कार दादा.
आज जो पक्ष तुम्ही करार केलेला आहे तर हा पहिलाच गुलाल आहे का दुसरा आहे?
दादा, करार झाल्यापासून पहिलाच गुलाल होता. त्यांची सुनील भाऊची यात्रा होती, यात्रेसाठी बैल थांबवलेला. यात्रा परवा दिवशी झाली, मागच्या अड्ड्याला भरला बैल आम्ही तिथून. आणि आजची शर्यत झाली ती मैत्रीपूर्वक झाली. नेरवाल्यांचं नाव होता. आपले प्रेमाप्रेमात आपण सगळ्यांशी खेळतो, त्याचप्रमाणे प्रेमात नाव फिरवला आणि सु गाडीसुद्धा चांगल्या रीतीने. पक्षासोबत शिलगावचा अनिल दादाचा आणि हरीश दादाचा अंजीर होता. ते जुने पैरेवाले आहेत माझे, त्यांचा
अ, आपण स्वतः इथं आता मैदानामध्ये बघितला, कसं झाला आजचा हा मैदान?
मैदान जुना मैदान आहे आणि खूप छान झाला. कमिटीचे नियोजनसुद्धा चांगले होते. आणि हा बैलाचा करार घ्यायसाठी मला हरीश दादा झाला, अनिल दादा झाला, डबल संतोष मामा फुलोरे त्याही मदत केली, प्रकाश निपाडचे प्रकाश भाऊ त्याही मदत केली, संतोष भाऊ सुनील भाऊ परत आम्हाला पोचवासाठी. आणि ते पण प्रेमळ माणसं आहेत खरे, म्हणजे एकदम शॉर्टकटमध्ये ना टेन्शन देता एक आधी एक फोनवर आमचा हे केलता, करार केलता.
कुठेतरी ना मुंबई बिंजोरला ना पक्षाचं खूप मोठं नाव आहे आणि मला वाटतं आता पण चांगल्याच दावणीला, याच्या आधी पण चांगल्याच दावणीला होता आणि आता आपल्या दावणीला आलाय. कसा बघता भविष्याला?
भविष्य तसा चांगलाच आहे, तो पक्ष आमचं नाव करील याची आम्हाला खात्री आहे.
आपले बाबांच्या बद्दल काय बोलाल? कुठेतरी बाबाचं नाव टिकवण्यासाठी ही झटपट आपली चालू असते.
हो, स्वर्गीय मनोहर शेठ खानावकर आणि स्वर्गीय भगवान मावजी खानावकर या दोन नावात हा बैल पळतो. त्यांचा आशीर्वाद आहे आमच्यावर, म्हणून ही सगळी कृपा चालू आहे.
बरोबर आहे. आपल्या मुंबई बिंजोरचा आता सध्याचा खेळ कसा चालू आहे, काय सांगा?
खेळ चांगला आहे. आपण एक मैत्रीपूर्वक खेळ केला तर प्रत्येकाशी सगळा चांगला होतं. आज शर्ती पण करायचा, उद्या पैरे पण करायचं, तोच खेळ आहे.
कुठेतरी आपल्या मुंबई बिंजोरला गरज होती या खेळाची. बघा ना, काल जरी आपण विरोधात पळालो तर उद्या पैऱ्यात, आणि जरी तो पैरा असला तरी त्याच्यानंतर परत पण खेळ होतोय. अशा मुंबई बिंजोरला खेळाची गरज होती आणि आता तुम्ही गाडा मालकाही तो सहकार्य करून दाखवलाय.
माझ्या भावाचा विशाल खानावकरचा खेळच तसा आहे, पैऱ्या पण करायचं, शर्ती पण करायच्या. आज त्याचा पला तर उद्या आपला पळेल, गर्वांना जमिनीवरच राहायचा असं त्याचं म्हणणं आहे. मला पहिले सांगतोय, जास्त भाव खायचा ना, आज पला तर उद्या पलत ना, व्यवस्थित केलाचा, सगळ्याशी प्रेमान केलाचा.
आज पक्षाची गाडी पळवली, ड्रायव्हर विषयी काय बोलाल? कोण ड्रायव्हर?
ड्रायव्हर आपला सूरज ड्रायव्हर चांगला हाकलतो गाडी, आणि बाबू ड्रायव्हर पण असतो माझा, सूरज ड्रायव्हर पण असतो, एक उसाटण्याचा ऋतिक ड्रायव्हर असतो. बालाजी आहे, शिवा आहे आणि एक राया आहे आणि एक छोटा वासरू घेतले. ते
बरोबर आहे. खूप चांगला गुलाल घेतला, अभिनंदन आणि असंच गुलाल घेत राहा माझ्याकडून शुभेच्छा.
चतुर्थीच्या मुहूर्तावर चांगले सुरुवात करायसाठी आज बैल उतरले. गणपती बाप्पा! धन्यवाद दादा. तुम्ही.